नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आपण बघू शकता हा ऊस कारखान्याला गेलेला आहे. हा ऊसाचं अंतर आहे 4.5 फूट. आपण बघू शकता बरेचसे शेतकरी चुकतात की बाबा पाचट फुकून देऊ का ठेवू, तर बरेच जण पाचट फुकूनच देतात, पण तसं न करता पाचट जेवढी ठेवाल तेवढं तुमचं फायदाच होणार आहे. आपण जर बघितलं खतांचे भाव वाढलेले तर, आणि तसं जर बघितलं आपण तर पाचटीनं नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही मिळतात. आणि ही पाचट लवकरात लवकर कुजण्यासाठी आपण जर शेणखत पाण्यामध्ये मिसळून टाकला तरी चालतोय, आणि सुपर फॉस्फेट 1 पोतं आणि युरिया 2 पोते असे करून जर आपण ह्यावर जर टाकलं, ही पाचट बघू शकता आपण टाकलं तर ही पाचट लवकर कुजते पाणी दिल्याच्या नंतर यामध्ये. आणि दुसरं म्हणजे आपण जर पाचट जरी ठेवायची म्हणलं तर एक आड एक सरीमध्ये ठेवली तरी पण चालते. आपण त्याच पद्धतीने केलेली ही सरी बघू शकता आपण, ही सरी मोकळी ठेवलेली. ह्या सरीमधली पाचट आपण इकडं काय अर्धी आणि ह्या सरीमध्ये काय अर्धी टाकलेली, तर ही दोन्ही पद्धतीने बघू शकता. इकडं सरीमध्ये बघू शकता, इकडं पण बघू शकता. आता हे आपले ऊस आहे, हा ऊस बघा तुम्ही किती चांगल्या पद्धतीने फुटवे झाले. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची की ऊसावरती आपल्याला कसल्याही प्रकारची पाचट न राहता त्यावरली पाचट पूर्णतः सरीमध्ये टाकायची, वरी ठेवायची. हे बघू शकता तुम्ही कोमारी यायलेली बघा किती चांगला कोमारा निघाला बघू शकता आपण, मोठा कोंब निघलेला आहे. आणखी जास्त दिवस झालेले नाही त्यामुळं आणखी ह्याला थोडा वेळ लागेल, पण ह्यावर कसल्याही प्रकारची पाचट ठेवायची नाही आपण, त्याची काळजी घ्यायची आपण. आणि ह्यामध्ये आपण मोगड्याचा तास, खोडकीचा तास किंवा ट्रॅक्टरनेही आपण मशागत करू शकतो. आणि दुसरा फायदा म्हणजे आपण ह्यामध्ये पाचट टाकलेली सरी आहे त्यामध्ये कसल्याही प्रकारचं गवत येणार नाही. आणि तुम्ही जूनच्या टायमिंगला जर बघितलं, पाऊस पडल्यानंतर कसलीही पाचट तुम्हाला दिसणार नाही. यामुळं आपला फायदा एकच होतो की खते कमी लागतात आणि जमीन सुपीक होते. यासाठी आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांनी हे करायलाच पाहिजे. हे बघू शकता आपण सगळ्या क्षेत्रामध्ये एक आड एक सरीमध्ये पाचट ठेवलेली आहे. तुम्ही पण ठेवा, सेंद्रिय शेतीकडे वळा, जेवढं होईल तेवढं रासायनिक खतांचा कमी वापर करा, कारण की शासन भरपूर प्रमाणात ह्या रासायनिक खतांचा रेट वाढत चाललेले आहे. त्यावर आपल्याला मात करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला शेती करावं लागणार आहे. भविष्यात आपल्याला नाहीतर कसल्याही प्रकारचे उरणारच नाही काहीच आपल्याला. या रासायनिक खतामध्ये फवारणीमध्येच आपली पूर्णतः ही जी काय उत्पन्न होणार आहे त्यातच जाणार. त्यासाठी आपल्याला हे पाचट म्हणा, सेंद्रिय खते म्हणा, हे करायला पाहिजे आपण.